कर्जत तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदी दुथडी भरून वाहतीये. नदीच्या पाण्यामुळे अनेक रस्ते आणि राज्यमार्ग पाण्याखाली गेल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र पाणी ओसरताच वाहतूक सुरळीत करण्यात आली. वावे बेंडसे गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेल्यानं प्रशासनानं वाहतूक बंद ठेवली होती. पावसामुळे अनेक घरांचं तसंच झाडांचे नुकसान झालं असून तालुक्यातील अनेक गावं अद्यापही अंधारातच आहेत. याशिवाय तालुक्यातील धरणंही पूर्ण क्षमतेनं भरून वाहत आहेत. त्यामुळे या धरणातून पाणी सोडण्याची वेळ आल्यास ते पाणी दिवसा सोडावे अशी सूचना सामाजिक कार्यकर्ते उदय पाटील यांनी प्रशासनाला केली आहे.
यावर्षी पावसाळा मे महिन्यातच चालू झाला, म्हणजे दरवर्षीच्या तुलनेमध्ये एक महिना अगोदर पावसाळा सुरू झाला आणि अगदी पाऊस सुरू झाल्यापासून आज तागायत त्याने एक दिवसाची उसंत घेतली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातले जवळजवळ सर्व धरणं भरले आहेत किंवा भरण्याच्या मार्गावरती आहेत आणि गेले चार पाच दिवस अतिप्रचंड पाऊस पडत आहे. सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे धरणाच्या पातळ्यांमध्ये वाढ झालेली आहे आणि सर्वत्र नदी नालेसुद्धा तुडुंब भरत आहेत. अशा वेळेस धरणाचे दरवाजे जर उघडले तर मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी किंवा जीवितहानी होऊ शकते. एकोणीसशे एकोणनव्वद साली अशाच प्रकारची पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यानंतर जलसंपदा विभागाने कुठल्याही गोष्टीचा विचार न करता धरणाचे दरवाजे उघडले आणि त्यावेळेस जांभूळपाडा वाहून गेला किंवा कर्जत वाहून गेला, अनेक ठिकाणी पूर आले आणि अशाच प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून जलसंपदा विभागाला माझी विनंती राहील की धरणाचे दरवाजे उघडायचे असतील तर रात्रीच्या वेळेस न उघडता ते दिवसा उघडावेत. सर्व नागरिकांना याची पूर्वकल्पना द्यावी, एकूण सारासार परिस्थितीचा विचार करावा आणि धरणाचे दरवाजे किती उघडावेत याप्रमाणे अभ्यास करून मगच तसं करावं, अन्यथा एकोणनव्वदची परिस्थिती पुन्हा या ठिकाणी उद्भवू शकते आणि जीवितहानी आणि वित्तहानी होऊ शकते. तेव्हा कृपया आपण सर्व गोष्टीचा विचार करूनच पुढील कार्यवाही करावी ही विनंती.
एकंदरीतच या सर्व पूर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी.
नमस्कार, Maharashtra News twenty four मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी मी आहे कर्जत तालुक्यातील नेरळ कळंब या राज्यमार्गावर. सध्या तरी जर बघितलं तर उल्हास नदीच्या मार्गामध्ये जो असलेला दहिवली पूल आहे, हा पूल उल्हास नदीच्या पाण्यामुळे खाली गेलेला आहे. त्यामुळे येथील वाहतूक आहे ही सार्वजनिक बांधकाम विभागाने बंद केलेली आहे नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. रात्री आठ वाजता या नदीला जे पुराचं स्वरूप प्राप्त झालं होतं त्यावेळी या पुलावरून पहिल्यांदा आठ वाजता रात्री पाणी गेलं आणि त्याच्यानंतर ही वाहतूक बंद करण्यात आली. आज दुपारी आता साडेबारा वाजलेले आहेत. दरम्यान जर बघितलं तर सकाळी साडेसहा सात वाजता मी जिथे उभा आहे या जिथे उभा आहे त्याच परिसरात सध्या तरी तिथे सकाळी सहा वाजेपर्यंत पाणी होतं. मात्र आता काही प्रमाणात पावसाचा जोर आहे हा उसरल्या न ओसरल्यामुळे येथे सध्या तरी पाणी नदीचं जे पाणी आहे हे खाली गेलेले आहे. मात्र काही प्रमाणात जर बघितलं तर नदीच्या जो पूल आहे, हा पुलाचा टोक आहे कळंब दिशेला, तिथे मात्र नदीचं पाणी आहे ते अजूनही जात आहे. त्यामुळेच इथली जी वाहतूक आहे त्या दृष्टिकोनातूनही बंद करण्यात आलेली आहे. एकूणच जर बघितलं तर कर्जत तालुक्यात गेले चोवीस तास उलटून गेलेले आहेत. मुसळधार पावसाची सततधार सुरू आहे. त्याचप्रमाणे जर जी उल्हास नदी आहे कर्जत शहराच्या मध्यभागातून धाव वाहते, ती नदी जर बघितलं तर कर्जतच्या शहरामध्ये रात्री साधारणतः पाणी आलं होतं आणि त्या दृष्टिकोनातून काही काही नागरिकांना नागरिक सतर्क राह राहिल राहण्यासाठी जागरूक होते. तिथे प्रशासन देखील रस्त्यावर होतं, जेणेकरून कुठलीही दुर्घटना घडू नये. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर कर्जतचा जर पट्टा बघितला तर कर्जत शहर असेल, त्याच्या पुढे वावे बेंडसे असेल, या तिथेही या उल्हास नदीचा जो पूल आहे दोन गावांना जोडणारा तो पूल देखील या नदीच्या पाण्यामुळे पाण्याखाली गेला होता. त्यामुळे तिथल्या गावाल्यांचा गावांचा संपर्क तुटला होता. एकूणच जर दुसरं अजून बघितलं तर तिथून पुढे आपण जर ही बघितली तर ही नदी कर्जत तालुक्याच्या मुख्य प्रवाहामधून वाहत आहे आणि शहरातून मध्ये वाहत असल्यामुळे जो नेरळ कळंब जो राज्यमार्ग येतो त्या राज्यमार्गामध्ये ही नदी आडवी येत आडवी असल्याने तो पूल देखील इथे महत्वाचा असल्यामुळे हा पूल देखील या पुलावर पाणी असल्यामुळे येथून वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. मात्र गेल्या चोवीस तासामध्ये कर्जत तालुक्यात अनेक ठिकाणी घराची पडझड झालेली आहे, अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्या त्याचप्रमाणे अनेक गावे आहेत हे अंधारात आहेत. मुख्यतः जर बघितलं तर जर महत्वाचा जो दळणवळणासाठी महत्वाचा जो राज्यमार्ग आहे नेरळ कळंब हा पाण्याखाली आल्यामुळे येथील वाहतूक ठप्प झाली आहे. त्याचप्रमाणे येथील जवळजवळ सत्तर ते साठ गाववाड्यांचा संपर्क तुटलेला आहे. पर्यायी मार्ग आहे पण परंतु जी मोठी वाहनं आहेत ती या रस्त्याशिवाय कुठल्याही पर्यायी मार्गावर धावू शकत नाहीयेत. सध्या तरी जरी टू व्हीलर असतील किंवा चारचाकी जी लहान वाहनं आहेत त्यांना पर्यायी रस्ता आहे ती वळवण्यात आलेली आहे. एकूणच मी आज सांगेल, नागरिकांना देखील सूचना करेल की सतत मुसळधार पाऊस असल्यामुळे कोणीही ना घराबाहेर पडू नये विनाकारण. अति महत्त्वाचं काम असेल तर ठीक आहे, तेही सावधगिरी बाळगून आपण पुढची पावलं उचलली गेली पाहिजेत. मी इथेच थांबतो. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत नेरळ.